चालू आहे गो रोना, तू देख चालू आहे काय?
हा. पाहिले का आता?
तर मित्रांनो, ताईंनो, दादांनो, ज्वारी अशी पडली जशी की बिळाची नागी निघाली फुस फुस, नागोबा डुलाय लागला फुस फुस. लय पडली म्हणजे लय पडली. काढायला होत तरी तिकडे दाखव, मम्मीला पण दाखव. आ, तुम्हाला वाटतंय मी कामच करत नाही, नेता दादा आमचा कामच करत नाही, नेता दादा कामच करत नाही. आता मोबाईल मी पकडल्यावर मी कसं काढताना दाखवू स्वतःच. आता पोरग पकडलंय मग दाखवतो. असली पडलेली पण असं त्याला असं तोडून फोडून नाही जुळ टाकणार काय मी. हे असं फुस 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 फुस. आज तुमची वहिनी लय खुश आहे म्हणजे लय खुश आहे, कारण तिला आज मी मदत करू लागलोय ना. आओ थांब. हे असं काय झालंय, इकडून पाता अशा जुळत्या जुळत्या होत्या म्हणून का नाही मग एकमेकाला मदत करू लागायलोय आम्ही, काढायला लागला एकमेकांची पाते.
खिसी नाही खिसी
माझी लागली होती या पोराला काढू लागायलोय मी, आणि तुमच्या वहिनीची ती लागली होती पलीकडे कर की रे, त्या आमच्या सुनाला काढू लागायली ती.
काय बापा आता काढवा.
चल कर इकडं, इकडं कर रे. कॅमेरामॅन जल्दी से फोकस करो. अरे इथे की गाबड्या ही असली एकतर पडल्या, ही पडलेली नसली असती का? ए वायर बघून काढ बाई, मरशील पुन्हा मला गळायला कोण करून देणार आहे गरमा गरम. आज मी पण जरा तिच्यावर किव माया दया करायला लागलोय म्हणून सांगायलोय. वाय ए कविता वायर दे का तो आता वायर दे. थोडं हे डामक लागलं असलं पडक, त्या पडक्यामुळं लय जीव वैतागून गेलं काढायला तरी.
बोल चलो का दिखा का?
आज आपली मॅच आहे फायनल, मग ते बघायला आम्हाला गडबडीनं जावं म्हणायला लागला. हो यार कुठं पळायला पोरा तू, एवढं काढून जाणार मॅच बघायला. आज फायनल वर्ल्ड कप. इमली वायर देखन काटा काढत असतोय भावांनो मी पण. थोडीच इथं बसायला आणतेत काय मला, मी पण कामच करतोय की, पण कॅमेरा माझ्या हातात असल्यावर मी कशी ज्वारी काढणार आहे, त्यामुळं तुम्हाला मी दिसत नाही काढताना. बघा आता काढतोय का नाही
सरकार बापू.
वायर मी काय
ते भाऊ खुटाफर पड घेते.
कुठा पर पड किती सांभाळून काढ की मग. वायर आहे बर का, तुला दहा बारा सांगायलोय, मरशील फिरशील माझं वाटोळ करून टाकशील.
ये याव याडी सरक रे बापू गीता साठ गॅस तिकडे.
हा ए चाल ए, चल रे इथे ये. दिसायलोय करा मी व्यवस्थित.
हा दिसायला.
हा हे बघ, अशी काढायची असते बघ, अशी पडल्याली पुडल्याली पुडल्याली, कसला विचारच करायचा नाही. दना देना द्यायचा काढून.
तिच्या अर्धा बारा बसाल.
हे त्रिशान लेन पर सरक रोहन
अरे अरे तू
लय वाकलेले आहे हो, ऊन पण आहे मुलकाच, त्यामुळे असं झालंय. तिला घे पलीकडं, त्रिशाला ने की रे रोहन पलीकडं. असं करत असतोय मी पण. तुझ्या वायर हो
सागऱ्या तो तीच लिहून ढाकऱ्या
ऊन करत पड री ती गार. आता
ये जाय पूजा कडारो जे नानू न कळू
एकमेकाला काढू लागायला मी दिसायलोय ना आर्यन, तुला सांगायलोय आर्यन, व्हिडिओ नाही आला तर तुझं काय खरं नाही मग माझ्या हातात, समजलं का?
कडारो जे मन का फिरतायची तू मोठा सोड मला वापस
मी काय करू आता, एक चापट मारून गेली
कोण मारेल? हा हा त्रिशान उडीला तू आता अरे आर्यन आर्यन जर आपली इकडली पण माणसं दाखव जरा पलीकडे जाऊन.
आई. कर नको. हा
येत आहे का बोलता? बोल की तिथं.
बघा इकडं आहे,
हा बोल सगळ्यांना, ताईला त्याला काकाला सगळ्यांशी बोल.
बघा काका इकडं
त्रिशा तू छान.
इकडं आहे.
हा तिकडून ये लांब. अरे चोरून काय ज्वारी का नाही मस्त उद्या असली असती का नाही आतापर्यंत झाला असं मस्त मॅच बघायला गेला असता आम्ही.
तुला काय आर्यन
ऍक्सिडेंट होणार होता. ते धसाड जर असं बिगर चेपलाच्या पायाला लागला, अरे ये की रे इथं जवळ, त्या धसाडावर जर पाय पडला रे पडला टाकच घ्यावं लागतंय, लय जोरात शिवावं लागतंय.
<laughs>
त्यामुळं आपला असा पाय ठेवायचा.
यार बाई
काय होतंय का गप काढ तू.
रे बाबा.
प्रत्येक शेतकऱ्याला माझी न्यूज असती, सांगते ती लगेच व्हिडिओ बनवतोय व्हिडिओ बनवतोय. मग शेतकरी येत आहे काय बनवताव आता काय म्हणू, भाकर टाकताना बनवतो त्यांना.
हे का नारळ सासरे
झालं राहिलंय थोडं थोडं, थोडं काढून जाणार आहोत.
अरे पड रो आता
अरे
हम्म.
यात्रा घोळका कडाई.
सगळ्यांना बोल की र पप्पा बघ म्हणा आमचे पप्पा कसं काम करतात.
काय तिरक्या तिरक्या जमत तिरक्या बेरे अरे अरे तिरक्या
आत्याला काकाला मामाला बोलायचं. हा लाज वाटते काय? बोल की तू दिसना बोल.
तिरक्या बळा तिरक्या कोकणात तो काय मोबाईल खोटं करणार तो जार काढू दे
बघा पप्पा कसे काम करते. आत्या, काका, दादा.
पप्पा अशी ज्वारी कपा कपा कापतय म्हणून.
पप्पा अशी ज्वारी कप्पा कप्पा काढते.
अरे खरं सांग, रोज पाप पुढं कोणाची असती, माझी का मम्मीची?
तुझी.
हा मग त्यांना सांग मम्मी काम जास्त करते का पप्पा, सांग त्यांना. व्हिडिओत मी दिसत नाही ना, त्यामुळं त्यांना वाटतं मी काढत नाही. मम्मी लईच काढते लईच काढते लईच काढते. वायर बघून काढ पूजा, सतरा बाऱ्या सांगतोय तुला, नाहीतर वाढवशील माझ्या डोक्याला दुसरा ताप.
आओ हा वायर दिसली.
ती पोरं काय करायली ती काढानाच गेली ती बिलकुल. नुसतं सारखं मॅच मध्ये किती स्कोअर झाला तेच बघते ती, किती आउट झाले काय झाले.
बाबू काढ.
अरे दना दना काढून घरी जाऊन टीव्ही मध्ये बघू की मोठाला टीव्ही मध्ये असं म्हणतोय, पण ऐकतच नाही ती.
आठ ओव्हर आठ ओव्हर में सतरा बॉल.
तिकडं मार आर्यन, तिला दाखव. चालू आहे ना? हा हा, thank you thank you thank you पिल्या. कॅमेरामॅन कॅमेरामॅन बघा आमचा. Thank you, it's okay म्हणायचं. ए दोस्ती हम नाही. तिकडं आयुष खेळतय, तिकडं लांब बसलाय आयुष. सागर शेठ आमचे. हाँ, किधर गए रे इधर के लोग? कितने आदमी थे रे? नौ आदमी में दो एकड़ काढ़िया रे आज. बहुत काम किया बहुत काम किया. इधर की जोड़ की यो सुब्या का दगर गोस बापू काय पाच काढ मेलो तर पिढा उदंदन सुब्या आंगी ती काढ मेलो जाय कोण.
काय अरे कडाई कोणी?
हा थांब ग त्रिशा, थांब ना पिलो.
साडी पडी.
चला.